मज धरून गणिते सोडवली तुम्ही, मज धरून गणिते सोडवली तुम्ही, तो मी साधासा छोटासा क्ष. पुढे पुढे मी करत नाही, पुढे पुढे मी करत नाही, तरी अक्षरात मी असतो. क्षणभर अस्तित्व साहित्यात जरी, क्षणभर अस्तित्व साहित्यात जरी दुर्लक्ष तुम्ही करू नका. माझी नसे काही अपेक्षा तरी, माझी नसे काही अपेक्षा तरी परीक्षा मात्र घेऊ नका. अचा अर्जुन क ने कर्ण राघवाचा र असला तरी, अचा अर्जुन क ने कर्ण राघवाचा र असला तरी, लक्ष भेदास लक्ष लागते लक्षात ठेवा. अक्षम्य अपराधास क्षमा नसते, अक्षम्य अपराधास क्षमा नसतेच कधी. क्षमता स्वतःची ओळखून देहातील राक्षस क्षणार्धात ठेचा. हा मीचा राक्षस उठत असतो, त्याला क्षणार्धात ठेचायचं असतं. म्हणतात सारे थोडे तरी लक्ष देऊन शिक, म्हणतात सारे थोडे तरी लक्ष देऊन थोडे शिक, त्या शिक्षणात आणि शिक्षकात मी वसतो. भक्षक म्हणून माजतो जेव्हा कुणी, भक्षक म्हणून माजतो जेव्हा कुणी, रक्षक आणि शिक्षक होऊन मध्ये मीच उभा असतो. दीक्षा विसरून गुरूंची झाला गुन्हा तर, दीक्षा विसरून गुरूंची झाला गुन्हा तर, शिक्षा ही मीच देतो. पक्ष बदला, भक्ष बदला, अपक्ष व्हा, पक्ष बदला, भक्ष बदला, अपक्ष व्हा, मात्र बदललेली साक्ष न्यायालयात मीच नाकारतो. विज्ञान युगात संस्काराचा क्षय झाला म्हटले कुणी, या युवा पिढीकडे बघितल्यानंतर असं म्हटलं जातं, विज्ञान युगात संस्काराचा, इथे नाही हा, कारण इथले सगळे युवा अक्षरशः साहित्यात रंगलेले आहेत. विज्ञान युगात संस्काराचा क्षय झाला म्हटले कुणीतरी, वचने संतांची अक्षय आहेत, त्यावर आक्षेप कोणी घेऊ नका. प्रतीक्षा असावी आपल्याच कर्मफळाची, प्रतीक्षा असावी आपल्याच कर्मफळाची, क्षणभंगूर मोहास भुलून वर दक्षिणा कुणा देऊ नका. युवकांसाठी आहे, मुलांसाठी पण आहे. क्षेत्र कोणतेही असो मनाने क्षीण अन, क्षेत्र कोणतेही असो मनाने क्षीण अन, विचारांचा क्षय होण्यात देऊ नका. दक्ष राहून चक्षु उघडून लक्ष तुझे क्षुल्लक समजू नको, लक्ष तुझे क्षुल्लक समजू नको, लक्ष तुझे क्षुल्लक समजू नको. धन्यवाद.